तुमच्या आमदारांचा धाक नाहीये का?
स्थानिकचं सरकार, राज्यामध्ये सरकार आमचं आहे, केंद्रात आमचं आहे.
तुमच्या मुख्यमंत्र्याचा धाक नाहीये का इथल्या प्रशासनावरती?
महानगरपालिकेची सत्ता काँग्रेसची, आमदार काँग्रेसचा, निधी काँग्रेस देत नाही, त्यांचा फॉलोअप आहे का यामध्ये? चला नगरसेवक म्हणून आम्ही आमच्या प्रभागामध्ये सर्वे करा, आपल्याला निश्चित नगरसेवक या नात्याने कामं दिसतील. आमदारची जबाबदारी काय सांगा मला? स्थानिकचा आमदार जर इथं दखल देत नसेल मग ही जबाबदारी कोणाची आहे? म्हणजे इलेक्शन यायचं, वार्डात फिरायचं, काय कामं केले त्याचा आढावा द्या म्हणून आपल्याला. आपल्या जर मुख्य रस्ता करणं होत नसेल, अंतर्गत रस्त्याची काय ग्वाही देतात आपण नागरिकांना? आम्ही नगरसेवक म्हणून जीवतोड काम करायचं, प्रभागात फिरायचं आणि पुन्हा या रोडचं बी आपण बघायचं, ही जबाबदारी थोडी बी आमदाराची नाही का? जरी सत्ता आपली असली त्यांनी काम मागून घ्यायचं नाही का? मंत्रिमंडळाकडे मागणी कोण करायची, सरकारकडे मागणी कोण करायची? स्थानिकच्या आमदाराचा अधिकार नाही का? मला ह्यासाठी 5 कोटी द्या, 10 कोटी द्या, 100 कोटी द्या म्हणायचं, ते मागणी तरी दाखवा आपण केली आहे का आपण यांनी? मग ते जबाबदारी जसं नगरसेवक म्हणून आम्ही सत्तेत नसताना पण या ठिकाणी महापौर गेले 2.5 वर्षाला काँग्रेसचा बसला, आम्ही सत्तेच्या बाहेर पडलो, तरी पण आज आम्ही नागरिकाच्या प्रश्नासाठी झटतो ना. आपण काय झटलो मला दाखवा या प्रश्नासाठी.
पण ज्यावेळेस तुम्ही इथं भाजपची तुमची सत्ता होती महापालिकेत, त्यावेळेस सुद्धा या रस्त्याची अशी दुरावस्था होती.
मी काय म्हणतोय, सत्ता असून नगरपालिका ज्यावेळेस ताब्यात आली, नगरपालिका नगरसेवकाची ताकद किती असते आपण सांगा?
तुमची सत्ता असून सुद्धा दुरावस्था असताना मग तुम्ही मग
आमदार एवढी ताकद असते का? मग यावेळेस आता 2 वर्ष झालं खास
तुम्ही नगरपालिकेमधून महानगरपालिकेमधून तुम्ही बजेट मागू शकला असतात ना त्यावेळेस तुमची सत्ता होती त्यावेळेस.
कोण मागायचं? महानगरपालिकेला 10 लाखाचं काम द्यायला नगरसेवकाला विचारा.
सध्या तुमचे पालकमंत्री आहेत, बांधकाम विभागाचे आहेत,
हा, मग तरी
हो आहेत ना.
तरी तुम्ही मागणी केली का?
आम्ही पालकमंत्र्याकडे नगरपालिका प्रशासनाकडे मागणी करत आहेत, पण आमचं म्हणणं आहे की इथल्या स्थानिकच्या आमदाराचं काय रोल नाही का यामध्ये?
नाही, अहो सत्तेत तुम्ही बसलाय आणि तुम्ही दुसऱ्यांना बोट.